परमबीर सिंहांची विश्वासार्हता काय असा सवाल सलील देशमुख यांनी विचारलाय. परमबीर सिंह कुणाचा बोलवता धनी हे सर्वांना माहिती आहे असंही सलील देशमुख यांनी म्हटलंय. सिंग हे सहा महिने कोणत्या बिळामध्ये लपून बसले होते असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. नार्को टेस्टला आम्ही तयार आहोत, फडणवीसांचीही नार्को टेस्ट व्हावी अशी मागणी सलील देशमुख यांनी केलेली आहे. sachinwaze परमबीर सिंगचा राईट हँड होता अशी टीका त्यांच्याकडनं करण्यात आली आहे.
परमबीर सिंग याची विश्वासार्हता काय? परमबीर सिंग हा कोणाचा बोलतो बोलतानाचा धनी आहे हे आपण समजलं पाहिजे. कोणाच्या म्हणण्यावर हा बोलला हे आपण समजलं पाहिजे. वाझे हा कोणाच्या म्हणण्यावर बोलला हे आपण त्या ठिकाणी समजलं पाहिजे. आणि हा काय सांगते परमबीर सिंग, मिशा मुंडून केस काढून हा स्वतः सहा महिने कुठल्या बिळात लपला होता, सात वेळा हा ठिकाणी आला नाही. आणि आता हा कोणाच्या गोष्टी करून राहिला आणि कोणाला धमकी देऊन राहिला. आणि नार्कोटेस्ट बद्दल मला मी ऐकलं बोलला हा नार्कोटेस्टसाठी मी तयार आहे. तुझी आणि फडणवीसांसोबत जर का डील झाली आहे तर तुझ्यासोबत मग त्यांची पण डील झाली, कारण की नियम सगळ्यांना कायदा हा संविधान मानणारा देश आहे. तुझं जर का नार्कोटेस्ट झाली त्याची नार्कोटेस्ट झाली पाहिजे, आमची झाली पाहिजे, आम्ही तयार आहोत. परमबीर सिंग याला मी सीपी व्हायच्या पूर्वी, अनिल बाबू देशमुख गृहमंत्री व्हायच्या पूर्वीपासून त्या ठिकाणी ओळखतो. अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी माझी याच्यासोबत भेट झाली आहे. आता परमबीर सिंग म्हणतो ना तो तयार आहे, मी तयार आहे. मग याचे दुसरा भाग म्हणजे उपमुख्यमंत्री फडणवीस आहे, तेही तयार पाहिजे. परमबीर सिंग हा अँटिलियाचा मास्टर माइंड आहे, वजे हा त्याचा राईट हँड होता. हा एन I पुढे वाचला पाहिजे, हा त्या ठिकाणी सगळ्या एजन्सीज पुढे वाचला पाहिजे म्हणून हा तिकडे जाऊन लोटांगण घातला. पण त्या ठिकाणी पूर्ण जगाला माहिती ना की कोणाचे क्रिमिनल सोबत संबंध होते आणि कोणाचे कसे संबंध राहिले. तर तीस पस्तीस वर्षापासून त्याचं राजकीय आयुष्य तुम्हा लोकांच्या पण डोळ्यापुढे आहे.